रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक मुठ्ठी अनाज दिवाळीचा स्नेहसुगंध वृद्धाश्रमात उगार खुर्द येथील विद्यार्थ्यांनी राबवला उपक्रम. उगार खुर्द येथील श्रीहरी विद्यालय सीबीएसई उगार खुर्द येथे दिनांक सोळा रोजी एक मुठ्ठी अनाज ही समाज उपयोगी उपक्रमात्मक कृती राबवण्यात आली. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. अनेक उपयुक्त वस्तू संकलित केल्या. संकलित वस्तू सांगली येथे जाऊन वृद्धाश्रमाला देण्यात आल्या.
या कार्यक्रमास उगार महिला मंडळ अध्यक्ष श्रीमती राधिकाताई शिरगावकर उगार या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत सांगितलं की अशा कृतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये दया, सहानुभूती आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव वाढते. लहान वयातच समाजासाठी काहीतरी करण्याची भावना जोपासणं ही अत्यंत सकारात्मक गोष्ट आहे. दिवाळी सणाच्या निमित्ताने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये समाजसेवेची भावना जागरूक करणं हा होता. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या उगार महिला मंडळाचे उपाध्यक्ष गीताली शिरगावकर यांनी विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागाचे कौतुक करत सर्वांचे आभार मानले. त्यांनी समाजातील सर्व नागरिकांनीही वृद्धाश्रमासाठी उपयुक्त वस्तू दान करून समाजकार्यात हातभार लावावा असं आवाहन केलं. तसेच सचिव श्रीहरी विद्यालय सीबीएसई राजेंद्र बेलंकी यांनी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे अभिनंदन करत सांगितलं की एक मुठ्ठी अनाज उपक्रम हा केवळ दान नव्हे तर समाजाशी नाते दृढ करणारा सुंदर संदेश आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सेवाभाव आणि कृतज्ञतेची भावना रुजते. या मौलिक उपक्रमाचे आयोजन डॉक्टर शिरगावकर एज्युकेशन ट्रस्टचे चेअरमन चंदन शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच शाळेतील सर्व शिक्षक वर्ग व आया यांनीही साहित्याचं योगदान देऊन सहभाग नोंदवला. या उपक्रमाला सौ रोशनी चंदन खेडे यांचीही उपस्थिती लाभली. या कृतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये संवेदनशीलता, जबाबदारीची जाणीव आणि दानशक्तीचा संदेश पोहोचला. या उपक्रमाची प्रमुख जबाबदारी सौ दीपा काटकर, श्रीमती स्वाती पोद्दार व आर एम गुरव यांनी समर्थपणे पार पाडली. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.